नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा. परंपरेला उजाळा देत लाखांदूर शहरातील वार्ड क्रमांक 8 व 9 मध्ये तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. लहानग्या बालगोपालांनी आपल्या छोट्या मोठ्या नंदीबैलांना आकर्षक सजावट करून पोळ्यात सहभागी केले होते. वार्ड क्रमांक 8 मध्ये आज तान्हा पोळ्याचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल कोटरंगे यांनी त्यांच्या वतीने बालगोपालांना पाण्याची बाटली भेटवस्तू म्हणून दिली. यावेळी उपाध्यक्ष नागपुरे काकाजी, प्रमुख पाहुणे म्हणून सचिन पारधी, चंदू घुरले, उमेश पिलारे, दिनेश पिलारे, वेदांत तटकरी, सोनू खोब्रागडे, राजू हाडगे, चक्रधर ठाकूर तसेच महिला मंडळ व गावकरी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर वार्ड क्रमांक 9 मध्येही तान्हा पोळ्याचा उत्साह पाहायला मिळाला. लाखांदूर नगरपंचायतचे विरोधी गटनेते बबलू नागमोती यांच्या वतीने बालगोपालांना नोटबुक, पेन्सिल आदी शालेय साहित्यांचा वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रशांत जोडे, उमेश काळे, नरेंद्र घोरमोडे, चंद्रशेखर राऊत, शेषराव ठाकरे यांसह महिला व पुरुष मंडळाची उपस्थिती होती. लाखांदूर शहरात पारंपरिक पद्धतीने साजरा झालेल्या या उत्सवात बालगोपालांचा उत्साह आणि सजवलेल्या नंदीबैलांचे आकर्षण वेगळेच ठरले.